साक्षी समन्स म्हणजे काय आणि साक्षी समन्स कोण काढतात, साक्षी समन्स कोणाला काढले जाते, ज्यांनी केस दाखल केलेली आहे त्यांना स्वतःला साक्षी समन्स काढलं जातं का, जे प्रतिवादी आहेत त्या प्रतिवादींना साक्षी समन्स काढलं जातं का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court कचेरी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म. मित्रांनो, आपण साक्षी समन्स हा शब्द ऐकला असेल तर वादीने दावा दाखल केला किंवा फिर्यादी पक्षाने फिर्याद पोलीस स्टेशनला एफ आय आर दाखल केला, त्याचं चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये आलं. जेव्हा दिवाणी प्रकरणं असतात त्याच्याबद्दल आधी आपण बोलूया, त्यानंतर आपण फौजदारी प्रकरणांबद्दल बोलूया. दिवाणी केसेसमध्ये ज्यांनी दावा दाखल केला त्यांना स्वतःला माननीय कोर्ट साक्षीला या म्हणून साक्षी समन्स काढत नाही. जे प्रतिवादी आहेत त्या प्रतिवादींना दाव्यामध्ये हजर होण्यासाठीची समन्स काढलं जातं. त्यांना समन्स एकदा मिळाल्यानंतर त्यांची जबाबदारी असते की त्यांनी न्यायालयामध्ये हजर राहणं, त्यांनी वकील नेमणे, त्यांनी आपलं म्हणणं देणे, केसचं कामकाज चालवणे. परंतु ते गैरहजर राहिले तर एकतर्फी आदेश होतात. त्यांनी त्यांचं म्हणणं दिलं आणि त्यानंतर पुन्हा आलेच नाही तर त्यांच्या गैरहजेरीमध्ये केसचं कामकाज पुढे चालून केसचा निकाल होतो. परंतु वादीने दावा दाखल केला आहे, प्रतिवादीने त्यांचं म्हणणं दिलेलं आहे, माननीय कोर्टाने मुद्दे काढलेले आहेत, केस वादीच्या पुराव्यासाठी नेमण्यात आलेली आहे, म्हणजे वादीने त्यांचा जबाब देणं अपेक्षित आहे, त्या स्टेजला केस आहे आणि वादी मेहरबान कोर्टात हजरच राहत नाही. तर अशा परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट वादीला स्वतःला साक्षी समन्स काढत नाही, कारण वादीने स्वतःच दावा दाखल केला आहे आणि he is bound to appear before the honourable court on the date of the hearing. ही त्यांची स्वतःची स्वतःहून जबाबदारी आहे की त्यांनी न्यायालयामध्ये हजर राहणं. आता आपण प्रतिवादीबद्दल पाहूया की वादीने दावा दाखल केला, केस सुनावणीस लागली, वादीने त्यांचा जबाब दिला, प्रतिवादीतर्फे कोणी उलट तपास घेतला नाही, माननीय कोर्टाने प्रतिवादीचा उलट तपास बंद केला, वादीने त्यांचा पुरावा बंद केला, केस जी आहे ती प्रतिवादीच्या पुराव्यासाठी नेमण्यात आली आणि प्रतिवादी हजर नाहीत, तर प्रतिवादीला सुद्धा तुम्ही येऊन साक्ष द्या अशा स्वरूपाचं कोणतंही साक्षी समन्स न्यायालयामार्फत काढलं जात नाही. ती त्यांची जबाबदारी असते की त्यांनी तारखेला हजर राहिलं पाहिजे आणि त्यांनी स्वतःची साक्ष स्वतः दिली पाहिजे. म्हणजे वादीलाही आणि प्रतिवादीलाही स्वतःला वैयक्तिकरित्या तुम्ही साक्ष देण्यासाठी मेहरबान कोर्टामध्ये या अशा स्वरूपाचं कोणतंही साक्षी समन्स काढलं जात नाही. Those both parties are bound to appear before the honourable court on the fixed hearing date. जे ज्यांची ज्यांची चौकशीचं कामकाज आहे त्यावेळी त्यांनी स्वतः येणं अपेक्षित आहे, त्यांनी स्वतः जबाब देणं अपेक्षित आहे. आता वादीने त्यांचा जबाब दिला आणि वादींना काही कागदपत्र सिद्ध करायचे असतात. उदाहरणार्थ खरेदी खतावरचे साक्षीदारचा जबाब घ्यायचा असेल, काही शासकीय कागदपत्र असतील जे पब्लिक डॉक्युमेंट नसतील त्या अनुषंगाने काही साक्षीदारांचा जबाब घ्यायचा असेल, काही कुठल्या बँकांचे अधिकारी असतील, तर असे जे थर्ड पार्टीज आहेत, other than parties in the proceeding, वादी किंवा प्रतिवादी जे इतर लोक आहेत, तर त्यांना आपल्या बाजूने साक्षीस यावं आणि त्यांनी कोणत्या मुद्द्यावर साक्षीस यावं याचा अर्जामध्ये उल्लेख करून किंवा त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत, जे पेपर्स आहेत ते घेऊन साक्षीस यावं असा स्पष्ट उल्लेख करून त्या साक्षीदारांना मात्र साक्षी समन्स जे आहे ते आपल्या वतीनं काढता येतं, वादी नाही काढता येतं, प्रतिवादी नाही काढता येतं. म्हणजे जे पक्षकार आहेत केसमधले त्यांना माननीय न्यायालय साक्षी समन्स काढत नाही, पार्टी सोडून बाहेरच्या लोकांना साक्षी समन्स काढतं. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला समजली असेल. माहिती आवडली असल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण यूट्यूबवर जर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि मित्रांनो, या व्हिडिओच्या खाली जर आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसलं तर त्या कलरच्या बटनाला सुद्धा आपण जे आपण जे आहे ते जरूर क्लिक करावं. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. त्याचं कारण असं आहे की आपण ते जर हाईप नावाचं बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, ज्याचा फायदा सर्वांना होतो. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या प्रोफाईलला, पेजेसला जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलो करावं आणि या व्हिडिओला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पण शेअर करावं. धन्यवाद.